राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
विकास क्रांती सेनेने अकोले संगमनेर पठार भागाच्या विकासासाठी विविध मागण्या घेऊन घारगावातून पायी मोर्चाची मशाल पेटवली आहे. विकास क्रांती सेनेने घारगावात विविध मागण्यांसाठी ठिणगी टाकून क्रांतीची ज्योत पेटवली आहे. ही ज्योत तेवत ठेवत घारगाव, बोटा, बेलापूर अशी वाटचाल केली आहे. तर बेलापूर गावात मुक्काम करून सकाळी बेलापूर गावात भव्य सभा घेऊन आक्रमक भूमिका घेत सरकारकडे या मागण्यांसाठी आग्रह धरला आहे. तसेच येथून ब्राह्मणवाडा गावाकडे वाटचाल केली आहे. यावेळी युवा नेते सतीश भांगरे हे विकास क्रांती सेनेच्या मोर्चात सहभागी होत विकासाच्या मागण्यांना पाठिंबा दर्शवला आहे. बुधवार दिनांक 10 जानेवारी रोजी सकाळी 9 वाजता ब्राह्मणवाडा गावात जाहीर सभा घेत विकास क्रांती सेनेने विकासाची ज्योत ज्वलंत केली आहे. ब्राह्मणवाडा गाव विकास क्रांती सेनेच्या पायी मोर्चात सहभागी होत मागण्यांना पाठिंबा दिला आहे. तर कोतुळ गावाकडे मुक्कामासाठी मार्गक्रमण केले असताना माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांचे सुपुत्र युवा नेते रोहित वाकचौरे, सतीश परदेशी, माजी पंचायत समिती सदस्या राखीताई गांधी हे विकास क्रांती सेनेच्या पायी मोर्चात सहभागी होत विकास क्रांती सेनेच्या मागण्यांना पाठबळ देत पठार भागाच्या विकासासाठी या मागण्यांसाठी सरकारकडे आग्रही भूमिका घेत मागण्या पूर्ण करण्यात याव्या अशी मागणी केली आहे. यावेळी भगवानदादा काळे, इंजिनियर संतोष फापाळे, राहुल लांडे, गणेश गाडेकर, राखीताई गांधी, सतीश फापाळे, किसन भोईटे, सतीश परदेशी यांचे समवेत माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांचे सुपुत्र रोहित वाकचौरे यांनी Maharashtra shahi news मराठीला आपली प्रतिक्रिया दिली आहे. यात त्यांनी विकास क्रांती सेनेच्या मागण्यांना पाठबळ दिलंय. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी संजय गायकर, ब्राह्मणवाडा.
नमस्कार, मी रोहित भाऊसाहेब वाकचौरे. आज या ठिकाणी विकास क्रांती सेना नियोजित काही शासन दरबारी मागण्या आम्ही सर्वजण या ठिकाणी मांडत आहोत. तर त्यापैकी पहिली मागणी म्हणजे अकोले तालुक्यात बोटा ते राजूर राज्यमार्ग क्रमांक 23 या रस्त्याचे दुपदरीकरण करण्यात यावे. तसेच पर्यटन विकासासाठी इतर राज्यमार्गांचे दुपदरीकरण करणे, जेणेकरून अकोले तालुक्यामध्ये भंडारदरा आहे जो टुरिस्ट पर्यटकांसाठी फेमस ठिकाण जे आहे, तर या ठिकाणी पूर्ण सगळ्या बाबतीत विकास होण्यासाठी दळणवळण जी व्यवस्था आहे ती सुरळीत होण्यासाठी आणि व्यवसाय निर्मिती होण्यासाठी हे झालं पाहिजे, हे करणं गरजेचं आहे. त्यानंतर Pune Nashik semi high speed railway मार्गात बोटा रेल्वे स्टेशन झाले पाहिजे व हा मार्ग अकोले तालुक्यातून गेला पाहिजे. आणि चिलेवाडी धरणातून जल उपसा करून कच नदी बारमाही झालीच पाहिजे, म्हणजे जेणेकरून जे अकोले तालुक्यामध्ये काही गावं असे आहेत की ते पाण्यापासून वंचित आहेत, तिथे पाण्याचा फार मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम आहे, तर ती पाण्याची समस्या पूर्णपणे सॉल्व होण्यासाठी, ती मार्गी लागण्यासाठी हे करणं गरजेचं आहे आणि हे झालंच पाहिजे. त्याचप्रमाणे घारगाव तालुक्याची निर्मिती ही करण्यात यावी, जेणेकरून पठार भागामध्ये जो काही प्रश्न आहे याचा सविस्तर संगमनेर तालुक्यातील आणि अकोले तालुक्यातील पठार भागातील बहुतांश भाग घारगाव बाजारपेठेशी जोडला गेला आहे. तर मग तालुक्यापासून दूरवर असलेला हा भाग विकासापासून वंचित व दुर्लक्षित राहिला आहे. मग या ठिकाणी सर्व बाबतीत विकास होण्यासाठी हे करणं गरजेचं आहे. तर मी या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो की यासाठी माझी तसेच माजी खासदार आदरणीय भाऊसाहेब वाकचौरे साहेबांची साथ याला विकास क्रांती सेनेला आहे आणि या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे. धन्यवाद.
ती मोर्चाने जो मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे विकास क्रांती सेनेने, तो या ठिकाणी आपल्या प्रमुख चार मागण्यांसाठी आपण बोटा ते राजूर या ठिकाणी दोन पदरी रस्ता झाला पाहिजे आणि चिलेवाडी पाचघर व तसम त्या धरणामधून पाणी जलोपसा करून ब्राह्मणामध्ये सोडून कच नदी बारमाही करण्यात आली पाहिजे. त्यानंतर घारगाव तालुक्याची मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे आणि बोटा रेल्वे स्टेशन झाले पाहिजे. या चार मागण्यांसह आम्ही या ठिकाणी पायी मोर्चा अकोले तहसीलकडे जात असताना या ठिकाणी माजी खासदार माननीय भाऊसाहेब वाकचौरे यांचे चिरंजीव रोहितदादा यांनी या ठिकाणी आमच्या मोर्चाला साथ दिली आणि ते आमच्याबरोबर पायी चालले, त्याबद्दल मी विकास क्रांती सेनेच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी माजी पंचायत समिती सदस्य राखीताई गांधी यांनी देखील या ठिकाणी या मार्चला आम्हाला साथ दिली आणि आमच्याबरोबर पायी चालले, त्यांचे या ठिकाणी विकास क्रांती मोर्चाच्या वतीने आम्ही आभार व्यक्त करतो.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.